दुचाकी चोरी करून महिलांचे दागिने चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यांच्या सराईत चोरट्यांना गंगापूर पोलिसांनी अटक केली आहे. संशयितांमध्ये एक सराफ व्यावसायिक आहे हे विशेष. या टोळीमध्ये तीन अल्पवयीन मुलांचा समावेश असून त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. अक्षय सुनील बोरकर, राज सखाहरी गायकवाड, परवेज उर्फ सोनू जावेद मनियार, विलास विस्पुते अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत.
वर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते यांना टीप मिळाली. त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या दोन तासामध्ये आम्हाला दोन मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये दोन, नाशिक रोड नाशिक रोड इंदिरानगरमध्ये दोन, सरकारवाडा एक, भद्रकाली एक या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना अजून चौकशी केली असता त्यांनी अजून चार लोकांची नावं सांगितले. त्या चारही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आतापर्यंत आमच्याकडे आठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि दोन मोटरसायकलचे असे एकूण दहा गुन्हे ओपन झालेले आहेत. सर्व गुन्ह्यातले गेलेला माल हा रिकव्हर झालेला आहे आणि आमचा तपास चालू आहे अजून. ते जे आरोपी आहेत ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. आम्ही ठरवलं आहे की हे चेन स्नॅचिंगचे प्रकार सगळे बंद झाले पाहिजे म्हणून आम्ही याच्यावर सातत्याने काम करणार आहोत. आमच्या वरिष्ठांकडून आदेश झालेले आहेत. आमचे डी सी पी आहेत किरण कुमार चव्हाण साहेब आणि सी पी सरकारवाड आहेत, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं डेली वर्क चालू आहे. याच्यापुढेही आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल आणि काही गुन्हे अजून उघडकीस येतील अशी आम्हाला खात्री आहे.
पोलिसांनी चोरट्याच्या ताब्यातून चोरीच्या दोन दुचाकी, दागिने असा एकूण अकरा लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुड्डू शेख, Disha News, Nashik.